नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो जो आहे एकोणवीस, ज्यामध्ये मित्रांनो आपण jilha nyayalaya bharti दोन हजार तेवीस साठीच्या मित्रांनो लिपिक व शिपाई हमाल या पदाकरता अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत. अवघे मित्रांनो परीक्षेला शेवटचे आता चार दिवस उर्वरित राहिले आहेत आणि मित्रांनो आपण या चार दिवसामध्ये होईल तेवढे आपण शक्यतो अतिशय संभाव्य महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. परीक्षेपूर्वी तुम्हाला त्यामधला प्रत्येक प्रश्न हा तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तर पाहूया आपल्या आजच्या या व्हिडिओमधले काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, तामिळनाडूतील कोणता सण भगवान मुरुगाला समर्पित आहे? तर जो भगवान मुरुगाला आहे, जो की तामिळनाडूमधला हा सण आहे, तर जो की समर्पित आहे तो कोणता सण आहे असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, म्हणजे की एक, ज्याला की थाईपुसम असं म्हटलं जातं. थाईपुसम हा जो सण आहे जो की भगवान मुरुगाला याला समर्पित आहे. ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे आपला, नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये रामसर स्थळांच्या यादीत महाराष्ट्रातील कोणत्या तलावाचा समावेश करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की लोणार तलाव हा जो आहे किंवा सरोवर याचा जो आहे जे की रामसर स्थळांच्या यादीमध्ये दोन हजार वीसमध्ये जे आहे समावेश करण्यात आलेला आहे. म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आपला, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री कोण आहेत, जे की दोन हजार तेवीस पर्यंतचे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की गिरिराज सिंह हे जे आहे जे की ग्रामीण विकास मंत्री आहेत. ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, डॅशला सामान्यतः दुधाची साखर देखील म्हणतात कारण ती दुधात आढळते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की लॅक्टॉज. तर लॅक्टॉजला जे आहे जे की दुधाची साखर देखील म्हटलं जातं कारण ती दुधात आढळते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला पाचवा पुढील, डॅश हा तात्पुरत्या फायलीचा विस्तार आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की टी एम पी म्हणजेच की डॉट टी एम पी हा जो आहे तात्पुरत्या फायलीचा विस्तार आहे, ज्याला की आपण टेम्पररी फाईल असं देखील म्हणतो. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला पुढील प्रश्न, पाथवे टू गॉड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की महात्मा गांधी हे आहेत. त्यानंतरचा सातवा प्रश्न आपला, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की अठराशे सत्त्याण्णव साली जे की केलेली आहे स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशनची स्थापना. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला, भारतीय निवडणूक आयोगामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की राजीव कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, बर्डी गरुड अल्बट्रॉस या संज्ञा कोणत्या खेळात वापरल्या जातात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर चार, गोल्फ खेळामध्ये वापरल्या जातात. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, दोन हजार वीसमध्ये भारताने सुरक्षा परिषदेचा एक ठराव सहप्रायोजित केला ज्यामध्ये शांतता राखण्याच्या ऑपरेशन्समध्ये डॅश कर्मचाऱ्यांचा पूर्ण प्रभावी आणि अर्थपूर्ण सहभाग आवश्यक आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की स्त्री कर्मचाऱ्यांचा जो की पूर्ण प्रभावी आणि अर्थपूर्ण सहभाग आवश्यक आहे. तसे मित्रांनो तुम्ही जिल्हा न्यायालय भरतीच्या परिपूर्ण तयारी करता जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर तुम्ही नोट्स मिळवत असाल तर लगेच मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. परीक्षेच्या शेवटच्या दिवसांमध्ये जरी तुम्ही त्याचा अभ्यास केला तरी मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवायचे मित्रांनो शंभर टक्के चान्सेस आहेत. जर तुम्ही त्याचा परिपूर्ण अभ्यास केला तर मित्रांनो ते नक्की मिळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याद्वारे तुमचा ए टू झेड अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा येत्या सात फेब्रुवारीपर्यंत पासून असेल किंवा पाच फेब्रुवारीपासून असेल त्यांनी तर त्याचा आवर्जून अभ्यास करा मित्रांनो, तुम्हाला त्याद्वारे बराच फायदा हा तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये येणार असेल. त्यामुळे मित्रांनो ते तुम्ही नक्की वाचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या सेलरची, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. कॉन्टॅक्ट केल्यानंतर लगेच तुम्हाला जे काय जे की तुम्हाला पाच मिनिटाच्या आतमध्ये ते प्रोव्हाइड केलं जाणार असेल आणि सर्व काही मित्रांनो सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून मिळणार असेल, त्यामुळे ते लवकरात लवकर मिळवून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरा आपला असा आहे, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकाराचे आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की आठ प्रकाराचे जे की शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत. त्यानंतर प्रश्न बारावा आपला, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोठे झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, लाहोर या ठिकाणी झाले. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की तेरावा आहे आपला, वायुमंडळामधील सर्वात खालचा स्तर कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की तपांबर हा आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेल्या कितव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की चौवेचाळीसवा. त्यानंतरचा आपला पंधरावा प्रश्न, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रात आंधळेपणा हा आजार होऊ शकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की जीवनसत्व अ च्या अभावामुळे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न आपला, रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत या वाक्यात, अ, या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की विधान विद्यार्थी हा जो आहे जो की थोडक्यात प्रकार आहे. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, जे खरे असेल ते तू बोलावेस बोल, अ, बोलावेस वाक्य प्रकार ओळखा, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की मिश्र वाक्य आहे. जर मित्रांनो तुम्ही आपले नोट्स मिळवला तर नोट्समध्ये तुमचं मराठी व्याकरण हे पैकीच्या पैकी गुणाचं मित्रांनो होऊन जाणार असेल, त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे, ते नक्कीच मिळून त्याचा अभ्यास करा मित्रांनो. त्यानंतर अठरावा प्रश्न, कामात तो कधीच पुढे नसायचा या वाक्याचा विधानार्थी वाक्य ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कामात तो नेहमी मागे असायचा असा होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला एकोणीसवा प्रश्न, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, हे उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की उत्प्रेक्षा अलंकाराचं आहे. त्यानंतर आपला वीसवा प्रश्न मित्रांनो पुढील असा आहे, जीवाची उलघाल होणे याचा अर्थ काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, खूप भीती वाटणे असाच आहे याचा अर्थ होतो. जीवाची उलघाल होणे म्हणजे ऑप्शन नंबर चार हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी क्वेश्चन होते जे की आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, या स्वरूपाचेच प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये देखील विचारले जाणारे असतील, त्यामुळे हे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत व तसेच आपल्या मागील व्हिडिओमधले देखील सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसाल तर पाहून घ्या, त्यांची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळून असेल त्यांनी आपल्या आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या. लिंक त्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन एका अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.